हाय नमस्कार. हा बघा, हे आपलं नवीन छापार आणि छापरामध्ये बसली राधाबाई. आणि राधाबाई काय करती तर राधाबाई इथं मशीन लावून हवेला वारवसाला बसली या. कावीनं लय मदत केली बघा मला. बुंगी काय बघते बाबा? का सन्या नाण्या दिसले का? दिसले का?
दाद्या नान्या
हाय का अभ्यासाची बोंब. आता उद्याच्याला हाय शाळा. सन्या चल माघारी फिरला का? उद्याच्याला शाळेला सुट्टी जर म्हणला तर लय मारीन. चल लवकर
तिकडच्या साईडला बसतो, पलीकडच्या ती.
सन्या. तू खेळ सायकल, तू सायकलच खेळ. नाण्या म्हणतोय आलो. सारखी चिडचिड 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 करते तरी ऐकत नाही ते लेकरं. मरणाचा अभ्यास आहे सन्याला. सन्या ई टी एसच्या परीक्षेला गेल्या वर्षी होता, यंदा पण बसवत्याला सांगता येत नाही. आले बघा. हा बघा, ह्या सगळ्या चांगल्या चांगल्या साड्या आहेत त्या. ही साडी जरा वरची जरा म्हणजे कसं त्या हिला दिली होती नेसायला, तिनं इटभट्टीवर नेसून नेसून जरा ही झाली आहे. पण काय माहिती तिनं तिला मी कामातच घालायला दिली होती, पण तिनं काय आणून ठेवली महागारी. मग म्हणलं महागारी आणून ठेवली तर म्हणलं चला गोदड्याला तर उपयोगी पडल. हा इथपर्यंत शिवलंय.
ही साडी मी घातलेली का नाही शनिवारी.
हां का रे, हाय का त्या सायकलीला चेन? तुम्हाला सारखं कशा हाका मारायच्या? अरे
कुणी बसवली
कोणी बसवली चेन?
आम्ही बसवली आम्ही.
होय.
आणि त्याला काय लावलं?
आणि उद्या शाळेत जायचं या. आणि सकाळच्याला जर तू वहीन पेन तुझ्या हातात दिसली ना तर पत्र्यावर टाकीन, आणि अशी तशी नाही, डोळ्यात चटणी टाकून. काय
डोळ्यात, तोंडात, नाकात, कानात.
ए इकडे ये जरा. तुझा तर अभ्यास होत नाही म्हणून तू शाळेतलं सुट्टी घेतो बरोबर का? मीटिंग हाय सराची काय काय म्हणतो का? मग आता का उधळायला लागलाय तू? लवकर वहीन पेन घेऊन या. अजिबात सायकलीला कुणी हात लावायचा नाही आता. काय
ते काय घेते?
आता तू हिंडून आणलाय कावी हित हाय. तो केला का अभ्यास?
हा माझा मी रात्रीच केला.
सगळा झाला का?
असं बी मी उद्या सुट्टीच घेणार आहे का तर सन्मावर जायचं दीदीचं आधार कार्ड काढायला.
चढ जाईल तिची ती.
जायचं मला.
का तुमच्याशिवाय होतच नाही जायचंय? मग परत घरी नाही यायचं, बिंदास्त जायचं, बोंबलत हिंडायचं. तिला बी शाळेला सुट्टी असते. तो केला का अभ्यास?
मला नाही काय दिला.
तुला अभ्यासच नाही दिला का? मग मनानं नाही का करायचा? काय केला?
अंग देव दाखवायला लय केलाय तिने.
कंबर ना कंबर गळू येते बघा.
मी करू का मी तवर
तुला नसतं येत. मगाशी म्हणलं टिपा मार, तर मला म्हणली की मला पायंडल फिरत नाही. कवापासून ते घरात जाऊ नको म्हणलं. मगाशी पण कुठं काय की जाऊन आली, कुठल्या आंटीकड म्हणली.
ही आपली ह्यांच्या घरी तिकडं.
हां, आणि आता परत जाऊ नको म्हणलं तर म्हणले आरुषकडे चालली या.
आरुषी आलाय काय?
मला काय माहिती.
आलाय.
म्हणले वहिनी आली म्हणली आणि मी आरुषला जाऊन घेऊन येते. गेले. तिला म्हणलं सकाळी तिला म्हणलं होतं आज हाय सुट्टी तर टाक धुणं धुवून म्हणलं. रोज तर असतंयच म्हणलं माझ्या मागं म्हणलं धुणं भांडी झाडून पारुस आरुस सगळं असतंय म्हणलं. आज तू तरी कर. जाऊन बसली तिकडं. तिथनं निघली घरात गेली. घरातनं म्हणलं आण मोबाईल म्हणलं. इराणा माळ म्हणलं टी व्ही चालू आहे. तिथनं निघली तिला म्हणलं धु धुणं, तर गेली तिकडं बाथरूममध्ये. आता त्यातनं आता बाहेर निघल बसल्यावर करून म्हणून मला लय भूक लागली. करण का नाही तशी? कुणा कुणाची चिंता करायची आणि माणूस म्हणतं किती लेकरांना चिडचिड करते. अहो वळणं लागायचं दिवस हेच आहे. तर पुरीच्या जातीनं काय बी करू द्या, लोकाच्या घरी जरी गेली तर आईलाच नावं ठेवतं, बापाला कुणी ठेवत नाही. तुझ्या आईनं हीच वळण लावलं का? आणि आई म्हणती नग बाया नांदाय गेल्यावर माझं लेकरू लय काम करीन, तिकडं कशाचं त्याला सुख, आयुष्यभर पुन्हा काम कष्टच करायचंय. तर चार लोक म्हणतात ती पुरीला वळण लाव घरातल्या कामाचं, उद्या नांदायला जायचं, कशी काशी करायची, घोड्यावर बसून द्यायचं नाही, चालून द्यायचं नाही. आता हिथं नाही केलं, आता हिथं जर तिला नाही काम काय सांगितलं, उद्या भविष्यात काय म्हणतात तुझ्या आईनं काय वळण लावलं का नाही? अशी नाही कुणी म्हणायची तुझ्या बापानं काय वळण लावलं का नाही म्हणतेली का? काय म्हणतेली?
तुझ्या आईने काय वळण लावलं नाही काय?
आणि समजा तिला जर कपडे धुवायला नाही जमली तर काय म्हणतेली?
तुझ्या आईने का बरं नाही का लावलं?
वळणाचं नाही कपडे कपडे धुवायला.
तुझ्या आईने कधी काय कपडे धुवायला नाही का लावली?
तुझ्या आईनं कपडे तुला धुवायला शिकवली का नाही? भांड्याला जर पांढरं शिपट राहिलं नाही, भांडं खरकाटं निघलं तर काय म्हणतेली?
कधी भांडी घासायला शिकवले का नाही?
स्वयंपाक नाही शिकवल्यावर काय म्हणतेली?
स्वयंपाक नाही का शिकवला?
मरणाची उंडगी आहे. आई बापांना आईनं काय भाकरी बी शिकवल्या का नाही? एवढी उंडगी ठेवली आहे. आणि समजा आईनं जर शिकवलं इथं तर काय म्हणतेली माहिती का?
उंडगी
एवढीशीच पोरगी आहे, तिला शाळेत पाठवायची, ही आई तर बसून खाते आणि लेकरांना कामाला लावते. कशी झक मारायची आई म्हणणार नाही ना. उगा आपण म्हणायचं लोकाच्या घरी जायचंय लेकरू, कशाला काय काम सांगायचंय. पण हेच दिवस असतात. कसं असतं, आईनं जाणार दोन मुस्काडात लावल्या ना तरी चालते त्या, पण सासरच्या इकडचं एवढंसं सहन होत नाही. अरे का पांडल मारती ग?
त्या पाय ठेवलेला मी.
तर चला ही गोदड शिवते या. सांगा कुणाला शिवायचं असलं तर गोदड शिवून देते ऑनलाईन. मी आता म्हणत होते ऑनलाईन काहीतरी बिझनेस करावा, पण काय करावं, माझंच मडा मला जड. अभ्यास कर म्हणलं की उदळात भातन हो का तेल घेऊन आला. खा जिरलं वय मागाचं पोटातलं.
खाऊ का नाही का मी? आम्ही काय खाल्लंच नाही सकाळ
सकाळपासून काय करत होता? सकाळपासून आला तेल चटणी भात घेऊन, लोणच्याची फोड वचा वचा हात घालते ती. हातानच घेतला का लोणचं?
हम्म काही नाही.
मग पळी ना. तर आपल्याला सुकाट बॉम्बलाचं परत चालू करावं म्हणते बरं का, पण गाडा दिला लोकाला वापरायला. काय त्याचं भाडं बी चालू नाही आणि काहीच नाही. मग म्हणलं आता पाऊस पण उघडला, पावसामुळेच बंद ठेवलं होतं. त्याच्या अगोदर माणसं होती घरी म्हणून काही झालं नाही करणं. मग म्हणलं आता तरी चला बघावं काय तर पोटा पाण्याचं. पाऊस आहे तर गोदड्या शिवा, पाऊस उघडल्यावर आपलं सुकाट बोंबील चालू करावं, आहे का नाही? तर चला कुणाला शिवायचं असलं गोदाड तर सांगा मला, मी एक नंबर गोदाड असं शिवते, ब्रँड is brand. तर हे व्हिडिओ इथं संपला, आपण भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय.